श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आजपासून नवरात्री उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि नवरात्री संपेपर्यंत चुकूनही खाऊ नका या भाज्या. दरवर्षी शारदीय नवरात्र मोठ्या थाटामाटात आणि आनंदात उत्साहात साजरं केलं जाते. दुर्गा देवी दुर्गा देवीचे भक्त संपूर्ण नऊ दिवस उपवास करतात. आई आई भगवतीच्या नऊ स्वरूपाची पूजा करतात आणि दहाव्या दिवशी विजयादशमी साजरी केली जाते. यावर्षी दोन हजार पंचवीसची शारदीय नवरात्री ही काही खास असणार आहे. यावेळी नवरात्र फक्त नऊ दिवस चालणार नाही तर पूर्ण तब्बल दहा दिवस चालेल. हा एक दुर्म दुर् दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो जुळून आलेला आहे आणि तो खूप शुभ मानला जात आहे. यावर्षी शारदीय नवरात्र बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवारपासून सुरू होईल आणि दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुर्गा देवीचे विसर्जन आणि विजयादशमीने संपेल. यावेळी तृतीया तिथी दोन दिवस चालेल, जी दहा दिवसांच्या नवरात्रीचे मुख्य कारण आहे. ही तारीख चोवीस आणि पंचवीस सप्टेंबर असे दोन दिवस असणार आहे. यावेळी महानवमी एक ऑक्टोबर रोजी येणार आहे. या दिवशी दुर्गेचे शेवटचे रूप मा सिद्धिदात्री यांची पूजा केली जाते. यासोबतच कन्यापूजन, भंडारा हवन यासारखे विधी सुद्धा केल्या जातात. तिथी वाढणे हे शास्त्रामध्ये खूप शुभ मानलं जाते, या तर तिथी कमी होणे हे अशुभ लक्षण दर्शवलं जातं. यावेळी नवरात्री तृतीय तिथीची वाढ होणे एक शुभ संकेत आहे. याचा अर्थ असा आहे की येणारा काळ हा शुभ असेल, देश आणि जगासाठी सुख, शांती, समृद्धी घेऊन येईल आणि यामुळे लोकांच्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये आनंद, समृद्धी, सकारात्मक सकारात्मकता संचारित होईल. नवरात्रीमध्ये माता राणीची सवारी देखील खूप महत्त्वाची असते. माता दुर्गेची सवारी तिच्या आगमन आणि प्रस्थानाच्या दिवसानुसार निश्चित केली जाते. यावेळी माता दुर्गा ही हत्तीच्या हत्तीवरती स्वार होऊन येणार आहे. हे खूप शुभ संकेत मानले जाते, कारण हत्ती ज्ञान, समृद्धी आणि शांततेचं प्रतीक आहे. हत्तीवरती मातेचे आगमन समाजात सुख, समृद्धी आणि ज्ञानाची वाढ दर्शवत असतो. या दहा दिवसांच्या नवरात्रीत भक्तांना मा दुर्गेची पूजा आणि प्रार्थना करण्यासाठी अतिरिक्त वेळ मिळेल. यामुळे त्यांना त्यांची भक्ती आणखी आणखीनच दृढ करण्याची संधी मिळेल. या दुर्गेच्या प्रत्येक स्वरूपाची पूजा करण्यासोबतच भाविकांना दहाव्या दिवशी आई भगवतीचे विसर्जन करून आशीर्वाद देखील मिळतील. तर अशा पद्धतीने नवरात्र आपल्याला साजरं करायचं आहे. पण या नवरात्रीमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टीचं, नियमांचं आपल्याला आवर्जून पालन करायचं असतं, कारण नवरात्र संपेपर्यंत चुकूनही आपल्याला आपल्या घरामध्ये या ज्या दोन भाज्या आहेत ना तर त्या खायच्या नाही, नाहीतर घरावरती दुःख, दारिद्र्य आणि संकटांचा सामना जो आहे तर तो करावा लागत असतो. अनेक प्रकारचे दोष आपल्याला लागत असतात. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये कोणते नियम पाळावे हे देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर बघा आता कोणत्या दोन भाज्या आपल्याला खायच्या नाही किंवा कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे तर हे देखील तुम्हाला सांगणार आहे. याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. सर्व यूट्यूब फॅमिलीला एकच विनंती करते, आपले आज नऊ दहा दिवसानंतर व्हिडिओ येत आहे तर काही कामामध्ये मी व्यस्त असल्यामुळे व्हिडिओ टाक टाकू शकले नाही, परंतु उपायांचे आणि सेवेचे जे नवरात्रीमध्ये आपल्याला उपाय करायचे आहेत तर ते व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करेल. तर अशी साथ आणि आशीर्वाद तुमचा माझ्या पाठीशी असू दे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. कमेंट बॉक्समध्ये जय दुर्गा माता आवर्जून लिहा. तर नवरात्रीमध्ये ही तेरा कामे चुकूनही आपल्याला करायची नसतात. त्यामध्ये पहिलं म्हणजे नवरात्रीमध्ये दाढी, मिशा किंवा केस कापली कापली जात नाही. दुसरं, नवरात्रीमध्ये दिवसा नवरात्रीच्या दिवसामध्ये नखे कापणे देखील वर्जित आहे. जोपर्यंत नऊ दिवस आपल्या घरामध्ये नवरात्र चालू आहे तोपर्यंत चुकूनही घरामध्ये नखे कापू नका. जर अखंड ज्योत लावली लावलेली असेल तर या दिवसामध्ये घराला रिकामे सोडून जाऊ नका. म्हणजेच काय, तर आपल्याला लॉक लावून घराला जायचं नाही आहे. कुठे घटस्थापना केलेली असेल तरी सुद्धा घराला रिकामा सोडून जाऊ नका. नऊ दिवसांचा उपवास ठेवणाऱ्यांनी अस्वच्छ कपडे त्याचबरोबर अधुतलेले कपडे परिधान करू नका. व्रत ठेवणाऱ्यांना ठेवणाऱ्या लोकांनी बेल्ट, चप्पल, जोडे, बॅग यासारख्या चामड्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्याचा सुद्धा वापर करू नका. व्रत ठेवणाऱ्यांनी नऊ दिवस लिंबू कापायचं नाही याचे सुद्धा आपल्याला पालन करायचं आहे. नऊ व्रत ठेवणाऱ्यांनीच नाही तर कुणीही घरामध्ये नऊ दिवस लिंबू जे आहे तर ते नवरात्रीमध्ये कापायचं नसतं. सोबत भोपळा जो असतो, लांबडा भोपळा, तर तो देखील आपल्याला नवरात्रीमध्ये कापायचा नसतो. या त्याचबरोबर उपवासामध्ये नऊ दिवसापर्यंत भोजनात मिठाचं सेवन तुम्ही करता, पण ते सैंधव मिठाचं सेवन जे आहे तर ते आपल्याला चुकूनही करायचं नाही. आपल्याला सफेद मिठाचं सेवन जे आहे तर ते करायचं नाही, सैंधव मीठ जे आहे तर ते आपल्याला वापरायचं आहे.
नवरात्रीच्या व्रताच्या वेळेस दिवसा झोपणे निश्चित मानले जा निश्चित मानले जाते, त्यामुळे चुकूनही दिवसा झोपू नये. त्याचबरोबर फलाहार एकाच जागेवरती बसून केला पाहिजे. चालिसा मंत्र किंवा सप्तशतीचे पठण करत असाल तर मध्येच दुसरी गोष्ट बोलणे किंवा उठण्याची चूक करू नका. यामुळे या पाठाचे फळ जे आहे आपल्याला तर ते नकारात्मक शक्यतो कर करून मिळत असते. बरेच लोक भूक भागवण्यासाठी अनेक प्रकारचे सेवन करत असतात, तर त्याचे जे काही सवय असेल तुम्हाला तर त्या व्यसनापासून नवरात्रीमध्ये दूर राहायचं आहे. त्याचबरोबर शारीरिक संबंध स्थापित केल्याने व्रताचे योग्य फळ जे आहे तर ते मिळत नाही. त्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये नऊ दिवस ब्रह्मचर्याचं पालन जे आहे तर ते आवर्जून करायचं आहे. या ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर या नवरात्रीमध्ये आवर्जून आपल्याला पाळायच्या असतात. तर जर आपण याचं पालन केलं तरच आपल्याला संपूर्ण नवरात्रीचं जे काय पुण्यफळ आहे तर ते मिळत असतं. त्याचबरोबर घटस्थापना आपण घरामध्ये करत असतो, तर नवरात्रीमध्ये नऊ देवीची उपासना केली जाते. तर ज्या दिवशी ज्या देवीची उपासना केली जाते त्या दिवशी तिच्या मंत्राचा जप हा घरामध्ये आवर्जून झालाच पाहिजे. त्या त्यामध्ये पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते, दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी, तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा, चौथ्या दिवशी कुष्मांडा आणि पाचव्या दिवशी स्कंदमाता, सहाव्या दिवशी कात्यायनी, सातव्या दिवशी कालरात्री, आठव्या दिवशी महागौरी, नवव्या दिवशी सिद्धिदात्री अशा नऊ स्वरूपांच्या देवीची पूजा जी आहे तर ती केली जात असते. आणि त्याचबरोबर नवरात्रीचा प्राण मानला जातो ते म्हणजे कन्यापूजन. त्यामुळे या नवरात्रीच्या अष्टमीच्या दिवशी किंवा नवमीच्या दिवशी आपल्याला कन्यापूजन जे आहे तर ते आवर्जून करायचं आहे. कन्यापूजन करत असताना कोणतीही एखादी लहान कन्या आपल्याला आपल्या घरी बोलवायची आहे किंवा आपल्या घरातील कन्या असेल तिचं जरी आपण पूजन केलं तरी देखील चालणार आहे. तिला हळदी कुंकू अक्षदा लावायची आहे. खाण्यासाठी गोड काहीतरी पदार्थ आपल्याला द्यायचा आहे, जसं की मिठाई असेल, खीर असेल द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला तिला एखादी भेट भेटवस्तू जी आहे तर ती आवर्जून द्यायची आहे. त्यामध्ये सोळा शृंगाराचं साहित्य जर तुम्ही दिलं तर अतिशय उत्तम. तिला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर हे माता, तू माझ्या घरामध्ये, तू माझ्या कुलदेवीच्या लक्ष्मीच्या लक्ष्मी देवीच्या स्वरूपात माझ्या घरात आलेली आहे. माझ्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आनंद आणि भरभराट येऊ दे अशी माता दुर्गेला प्रार्थना करायची आहे. आणि अशा पद्धतीने कन्यापूजन जे आहे तर ते आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर या कालावधीमध्ये एकतरी सुवासिनीला आपल्या घरी बोलून तिचा सुद्धा आपल्याला मान मान सन्मान जो आहे, मानपान जो आहे तर तो करायचा आहे. होम हवन जे आहे तर ते देखील करायचं आहे. अशा सोप्या सोप्या गोष्टी आपल्याला आवर्जून या नवरात्रीच्या काळामध्ये करायच्या असतात. या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये स्वच्छता जी आहे तर ती ठेवायची आहे. घरामध्ये अस्वच्छता अजिबात प्रिय नसते माता लक्ष्मीला. माता लक्ष्मीला नेहमी स्वच्छता आणि शांतता प्रिय असते, त्यामुळे घर स्वच्छ ठेवायचं आहे आणि आपला स्वभाव जो आहे, आपलं मन जे आहे तर ते देखील शांत ठेवायचं आहे. याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण माता देवी माता लक्ष्मी देवी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये निवास करत असते. त्याचबरोबर असं म्हणतात की या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवीची ओटी भरायची असते, तर तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्हाला देवीची ओटी जी आहे तर ती भरायची आहे. या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला कराय करायच्या आहे. आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे नवरात्रीमध्ये आपल्याला काही भाज्या ज्या आहेत तर त्या चुकून सुद्धा खायच्या नाहीये. त्यामध्ये सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं बघा, आपण म्हणतो की मी खूप कष्ट करते, उपाय करते, सेवा करते, परंतु त्या कष्टाचं, उपायांचं, सेवेचं फळ जे आहे तर ते मला का मिळत नाहीये? कारण ह्या ज्या छोट्या मोठ्या चुका आपल्या हातून कळत न कळतपणे घडतात, त्यामुळेच केलेल्या सेवेचं आणि उपायांचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. आता सर्वात पहिल पहिलं आणि महत्त्वाचं, जर तुम्हाला उपवास असेल, उपवासामध्ये काय खायचं आहे काय खायचं नाही बघा, तर खरं तर आपण मनापासून आई भगवतीची सेवा केली नऊ दिवस तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला उत्तम प्रकारे मिळत असतं. त्यानंतर पुढचं जे आहे तर ते म्हणजे आपल्याला घरामध्ये दुधी भोपळा असतो बघा, जो पांढरा कलरचा भोपळा असतो, तर त्याचं आपल्याला सेवन जे आहे तर ते करायचं नाही. चक्की सुद्धा असते, डांगर असतं, तर त्याचं सुद्धा सेवन जे आहे तर ते आपल्याला करायचं नाही. पुढचं म्हणजे वांग्याचं सेवन जर तुम्हाला शक्य असेल तर वांग्याचं सेवन सुद्धा तुम्हाला या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये करायचं नाही, तरच संपूर्ण नवरात्रीचं जे काय फळ आहे ते तुम्हाला मिळेल. देवीची अखंड कृपा जी आहे तर ती आपल्यावरती होईल. जर शक्य असेल तर या सर्व पदार्थांचं किंवा भाज्यांचे सेवन आहे तर ते चुकूनही तुम्ही करू नका. आणि बघा, नक्कीच तुम्हाला केलेल्या सेवेचं फळ जे आहे तर ते तुम्हाला मिळणारच आहे. तर आता कोणत्या भा आपल्याला आपण काय म्हणतो, हे चालतं ते चालतं, तर नवरात्रीच्या उपवासामध्ये शेंगदाणे तीळ जे आहे तर चटणी आपण न शेंगदाण्याची तिळाची चटणी जी आहे तर ती खाऊ शकतो. भेंडी जी आहे तर ती सुद्धा आपण नवरात्रीमध्ये खाऊ शकतो. इतर उपवासाला भेंडी चालत नाही, परंतु या उपवासाला भेंडी चालते.
तर अशा पद्धतीने तुम्हाला जो नियम आहे, काही भाज्या ज्या आहेत तर त्या खायच्या नाही. फक्त आपल्याला जो भोपळा आहे, डांगर आहे, चक्री आहे तर ती आपल्याला खायची नाही. सोबतच होता होईलपर्यंत आपल्याला कांदा लसण जे आहे तर ते घरामध्ये वर्ज्य करायचं आहे, कारण की तो ते तामसिक पदार्थ मानले जातात. म्हणून आपल्याला नऊ दिवसांच्या काळामध्ये कांदा लसण जे आहे तर ते पूर्णपणे स्किप करायचं आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये आपल्याला वांग जे आहे तर वांग्याची भाजी देखील आपल्या घरामध्ये बनवायची नाही. तर या या ज्या भाज्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत तर त्या अशा पद्धतीने तुम्हाला घरामध्ये नऊ दिवस जे आहे तर ते आपल्याला पाळायचे आहे. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून नियमांचं पालन करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.